कृष्ण हरी. Appa Maharaj Narute या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे आणि हृदयापासून हृदयापर्यंत प्रेम करणाऱ्या माझ्या रसिक मायबापांच्या चरणी सादर प्रणाम. एकंदर आठवडा बाजार आणि आठवडा बाजाराच्या निमित्तानं हा चाललेला एकंदर व्हिडिओ, हे सर्व डायरेक्शन आणि दिग्दर्शन मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहे. आणि येणाऱ्या मकर संक्रांतीच्या निमित्तानं सर्व रसिक मायबापांना हार्दिक शुभेच्छा. एकंदर मकर संक्रांतीच्या निमित्तानं हा गजबजलेली बाजारपेठ कसं काय वाटतंय? ताजी ताजी भाजी, वांगी, बटाटी, टोमॅटो, अद्रक, गाजर असं एकंदर मकर संक्रांतीच्या निमित्तानं हा थाटलेला आहे. आणि एकंदर मकर संक्रांतीच्या निमित्तानं चाललेली ही ग्राहकांची खरेदीची लगबग. कशी काय वाटते आठवडा बाजारपेठ? ताजी ताजी कोथिंबीर, ताजी ताजी भाजी आणि बाजाराच्या निमित्तानं कामगार आणि आमचे क्लासमेट हरिदास बघितलं का? हे बघा. हा, जय हरी, जय हरी अण्णा, जय हरी. चाललंय थोडस शूटिंग आलं. हा ना. अहो हे काय चौकडलं, चौकडलं आपल्याकडे चौकडलं चालतं. कसं काय वाटतं एकंदर आठवडा बाजार?
चांगले वाडे, चांगले वाडे.
मकर संक्रांतीच्या निमित्तानं हा चाललेला आठवडा बाजार आणि एकंदर उद्या असणाऱ्या भोगीच्या निमित्तानं लोकांची चाललेली खरेदी विक्रेतीची लगबग. हा, आठवडा बाजारासाठी थाटलेली ही मेवा मिठाईची दुकानं. कशी काय वाटते जिलेबी? उत्कृष्ट पद्धतीचा ताजा ताजा माल. बघितले का ही ताजी ताजी चाललेली जिलेबी? आणि एकंदर मकर संक्रांतीच्या निमित्तानं हा थाटलेलं स्टेशनरीचं दुकान.
कसं काय वाटतंय हे थाटलेलं वंशाचं दुकान. मकर संक्रांतीच्या निमित्तानं हा भरलेला आठवडा बाजार आणि आठवडा बाजाराच्या निमित्तानं ग्राहकांचे चाललेले एकंदर लगबग. कसं काय वाटतं एकंदर आठवडा बाजार बघितला का? मेवावाले, मिठाईवाले, विक्रेते, तरकारीवाले, एकंदर असं गजबजलेली ही बाजारपेठ बघितला का? आठवडा बाजार या मकर संक्रांतीच्या निमित्तानं चाललेला हा आठवडा बाजार. आणि बाजाराच्या निमित्तानं, आठवडा बाजाराच्या निमित्तानं ग्रामीण भागातून खरेदीसाठी लोकांचे चाललेले गलबल. हे प्रख्यात मिरची विक्रेते आमचे हे सोन्य अकोलेकर बघितलं का? हा एकंदर हा चाललेला आठवडा बाजार. बोला युट्यूबला. एकंदर आठवडा बाजाराच्या निमित्तानं माझ्या ग्रामीण भागातील चाललेली ही ग्राहकांची लगबग. कसं काय वाटतं एकंदर आठवडा बाजार हे मला कमेंटद्वारे कळवा.
सुंदर अशा रीतीनं मकर संक्रांतीच्या निमित्तानं चाललेल्या माझ्या ग्रामीण भागातील बाजारपेठेतील ही लगबग. आणि आठवडा बाजार म्हटलं की एकंदर ग्राहकांची, विक्रेत्यांची चाललेली लगबग. कसं काय वाटतोय हा आठवडा बाजार बघा. सुंदर अशा रीतीनं नियोजन आणि आयोजन.
एखादा निघला असेल तर सगळं आळीच
20 रुपये बटाटे, 20 रुपये बटाटे.
अशा पद्धतीनं चालतो आठवडा बाजार. बघितलं. एकंदर अशा पद्धतीने एकंदर मकर संक्रांतीच्या निमित्तानं चाललेली ही माझ्या ग्रामीण भागातली विक्रेत्यांची आणि खरेदीदारांची लगबग बघितलं का? मकर संक्रांत म्हणजेच हा अतिशय महत्त्वाचा असा स्त्रियांचा सण आणि हा लगबग हा भरलेला बाजार, आठवडा बाजार आणि आठवड्या बाजारातील लोकांची चाललेली एकंदर लगबग.
काय नियोजन चाललंय? चॅनल पडला काय?
एकंदर मकर संक्रांतीच्या निमित्तानं हा चाललेला आठवडा बाजार आणि आठवडा बाजारातील सर्व दिग्दर्शन, डायरेक्शन मी आपणाला दाखवण्याचा प्रयत्न केला. एकंदर बाजारातील, आठवडा बाजारातील व्हिडिओ हा आपणाला कसा वाटला तो मला कमेंटद्वारे कळवा व Aappa Maharaj Narute या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.